नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण निघालो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांपैकी असा किल्ला जो विजापूरहून होणाऱ्या स्वाऱ्यांपासून बचाव करण्यासाठी बांधला गेला होता. तो किल्ला म्हणजे वारुगड किल्ला. या किल्ल्यावर जाण्यासाठी 2 ते 3 मार्ग आहेत. त्यापैकी आपण निघालो आहोत फलटणहून गिरवी, गिरवीहून वारुगड या मार्गे. हे अंतर साधारणतः फलटणहून 15 किलोमीटर इतकं आहे. इतर जे 2 मार्ग आहेत ते म्हणजे फलटणहून मोगराळे, मोगराळ्याहून तोंडलं आणि तोंडल्याहून वारुगड. आणि जो तिसरा मार्ग आहे तो दहिवडीहून मलवडी, मलवडीहून तोंडलं आणि तोंडल्याहून वारुगड. वारुगड किल्ला सातारा जिल्ह्यातील फलटण माण तालुक्याच्या सीमेवर सह्याद्रीच्या महादेव डोंगर रांगात वसलेला आहे. वारुगड किल्ला समुद्रसपाटीपासून 906 मीटर उंचीवर आहे. किल्ल्याच्या फलटणकडील दरवाजा हा गोमुखी बांधणीचा आहे. किल्ल्याच्या कमानी ढासळलेल्या अवस्थेत आहे. किल्ल्याची विभागणी करायची म्हटलं तर गडाची माची आणि बालेकिल्ला असे करता येऊ शकते. किल्ल्यावर यायला 5 दरवाजे आहेत, मात्र सद्यस्थितीत 2 शिल्लक आहेत. तो म्हणजे एक फलटण दरवाजा आणि दुसरा घोडेवाडे दरवाजा. गडाच्या माचीवर सुंदर असे एक भैरवनाथ मंदिर आहे. ट्रेकिंग करून आल्यानंतर मंदिरात गेल्यानंतर सर्व शिनवटा निघून जाते आणि मन प्रसन्न होते. किल्ल्याची डागडुजी केल्यामुळे बालेकिल्ल्यावर जायला पायऱ्या आहेत. यामुळे आपण 10 ते 12 मिनिटात बालेकिल्ल्यावर जातो. बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार सद्यस्थितीत भग्न अवस्थेत आहे. हा किल्ला सातारच्या राजाच्या विठ्ठलपंत फडणवीस यांनी 200 लोक पाठवून दुसऱ्या बाजीरावापासून साधारणतः 1818मध्ये घेतला असा इतिहासात उल्लेख आहे. बालेकिल्ल्यावरून पावसाळ्यात दिसणारे नयनरम्य निसर्ग सौंदर्य व दूरवर पसरलेल्या डोंगररांगा मन प्रसन्न करतात. किल्ल्यावर एक मंदिर, एक टाके व विहीर दिसते.
बालेकिल्ल्यावरील मंदिरातील सिंहासन आरूढ छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करून आम्ही बालेकिल्ल्यावरून खाली उतरलो. यानंतर आम्ही माचीवर असलेले पांडवकालीन टाके बघितले, जे टाके पांडवांनी एका रात्रीत बांधले असा उल्लेख तेथे केलेला आहे. गडावरील दुसरे टाके जे की नवीनच बांधले आहे ते प्रवेशद्वाराजवळ आहे. टाक्याशेजारीच असलेल्या एका झाडाखाली सुंदर अशी महादेवाची पिंड व नंदीदेव होते. बालेकिल्ल्याला गोल फेरा मारून आम्ही पुन्हा फलटण दरवाजाच्या दिशेने खाली उतरायला सुरुवात केली. खाली उतरताना दूरवर दिसणारी हिरवीगार झाडे, टुमदार घरे व लांबवर दिसणारी पाण्याची तळी असा निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही खाली उतरलो. अशा प्रकारे आमचा वारुगडचा सुंदर ट्रेक संपन्न झाला.